नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दिवसभरातल्या महत्त्वाच्या batmya आपण बघूया. सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं, मोठ्या बातमीनं. नेरळ माथेरान घाटात दरड कोसळलेली आहे. घाटातला रस्ता मोठा असल्यानं वाहतूक कोंडी झालेली नाही, पण नेरळ माथेरान या घाटात दरड कोसळल्याची माहिती मिळते आहे. काल रात्रीची ही घटना आहे. रस्ता मोठा आहे, चांगला रुंद रस्ता आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी सुदैवानं झालेली नाही, वाहतुकीला कुठला अडथळा निर्माण झालेला नाही, पण दरड कोसळल्याची मात्र बातमी आहे. आमचे प्रतिनिधी अनिस शेख यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अनिस, केव्हा ही दरड कोसळली आहे आणि दरड बाजूला काढण्याचं काम सुरू आहे का, का इतकी गरज लागलेली नाही?
माथेरान घाटात नागरखिंडीजवळ काल रात्री साडेआठच्या सुमारास दरड कोसळली होती. पावसाचे प्रमाण या भागात कालपासून मोठ्या प्रमाणात असल्याने डोंगरावरून दरड तुटून dagad रस्त्यावर आले होते. परंतु या रस्त्यावर एकाच वेळेस जे आहे ते दोन गाड्या पास होत असल्याने वाहतूक कोंडी झालेली नाही. एकूणच काही वेळापूर्वी जे दरडीचे रस्त्यावर आलेले dagad आहे हे बाजूला केल्याने आता वाहतूक सुरळीत आहे.